नमस्कार. काय नाव तुमचं?
जगदीश खंडू मेत्रे.
आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहोत, हा प्लॉट कोणाचा आहे?
हा रवींद्र शिंदेचा प्लॉट आहे. खंडाने माझ्याकडे 4 एकरचा प्लॉट आहे.
रवींद्र शिंदे कुठले?
हे मुंबईला असतात, फ्रूट मार्केटला.
ह्याच गावचे?
हा, ह्याच गावचे आहेत.
तुम्ही?
मी पण ह्याच गावचं, नारायणगाव.
बरं, काय झालं नेमकं?
हे एक शेजारी वैद्य म्हणून आहेत, त्यांनी टरगा आणि गोल मारलं. त्यांना मी बोललो होतो, टरगा आणि गोल मारू नका, मारलं तर तुम्ही छोट्या पंपाने मारा. तर त्यांनी पेट्रोल पंपाने मारलं, ते हवेने इकडे उडालं. उडालं तर जवळजवळ इकडे अर्ध्या बागेला झटका बसला. 4 एकर म्हणलं तर 2 एकर प्लॉटला.
तुमच्या आता बाग किती एकर आहे?
ही 4 एकर प्लॉट आहे.
किती एकरचं नुकसान झालं?
4 एकरमध्ये तर 1.75 एकरला हे बसलं आहे, झटका बसला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे नुकसान.
नुकसान झालं म्हणजे कुठल्या स्वरूपामध्ये काय काय झालं?
आता काय होणार, घड निर्मिती झाली पण घड डेव्हलप व्हायचा हे काळ्या याच्यामध्ये पानं जर जळेल तर माल येऊ शकत नाही, रिस्क फ्री हो माल होऊ शकत नाही समजा आला तरी पण. आणि घड निर्मिती होते का नाही याची गॅरंटी नाही, म्हणजे सांगू शकत नाही आता पुढं काय होईल ते.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
आत्तापर्यंत तर माझा खर्च या प्लॉटला 7 ते 7.5 लाख रुपये झालेला आहे. आता पुढं माल नाही आला तर याचं 25-30 लाखाचं नुकसान होऊ शकतं.
आता किती एकर द्राक्ष बागाला याचा परिणाम जाणवला?
आता हे 1.5 ते 1.75 एकरला.
1.5-1.75 एकरला.
हा, 4 एकरचा प्लॉट आहे.
तर बाजूच्या शेतकऱ्याच्या फवारणीमुळेच झालं याचा काही पुरावा?
हा, शेजारी त्याचे गवत जळलेलं ना, दिसतंय ना पाना ते.
तर त्यांनीच फवारणी केली असं तुमच्याकडे का?
हा, त्यांनी केली, म्हणजे त्यांना सांगितलं होतं ना मारू नका.
त्यांच्याशी काय बोलणं झालं तुमचं?
त्यांचं बोलणं झालं तर त्यांना म्हटलं तुम्ही बारक्या पंपाने मारा, मोठ्या पंपाने मारू नका, हवेन त्याचंही होतं. तर त्यांनी काही ते ऐकलं नाही.
त्यांची तुमची काही दुश्मनी नाही ना? म्हणजे असं मुद्दाम पण त्यांचं नाव घ्यायचं.
नाही नाही, दुश्मनी वगैरे काय नाही, असं दुश्मनीचा काही विषय नाही.
त्यांना हे दाखवलं का मग?
त्यांना काल दाखवलं, ते वैद्यांना दाखवलं ना त्यांच्या.
कोणाला दाखवलं? ते काय म्हणले?
ते म्हटले आता पाहू.
नाही, वैद्य म्हणजे काय नाव त्यांचं?
मच्छिंद्र वैद्य.
ते काय म्हणाले?
ते म्हटले पाहू आता, नुसतं पाहू म्हणून काय नाही, याला माल नाही आला तर त्याला काय करायचं पुढं, नाही का?
तुमची मागणी काय?
तुमची मागणी काय नाही, जर त्याला माल नाही आला पुढं तर त्यांनी काय म्हणते नुकसान भरपाई द्यावं आपली, नाही का? आला तर काय आमचं काय म्हणणं नाही, नाही आल्यानंतर नाही केली पोलीस कंप्लेंट वगैरे नाही, तसं काय नाही.
काय पोलीस कंप्लेंट वगैरे केली? काय करण्याचा विचार?
पण त्यांनी बुवा आपलं नुकसान भरपाई द्यावा, किंवा आता नाही पण माल नाही आला तर त्याने त्याची हे घ्यावा, नाही का? आता आम्ही तर प्रयत्न करत आहोत, काम करत आहोत त्याबद्दल, माल येण्यासाठी बुवा चांगला माल यावा त्यासाठी काय फवारणी वगैरे.
एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला घेतला का? काय कशामुळे झालं किंवा काय करता येईल?
हा, ते आले होते ना बागायतदार, ते बोलले असं यांनी झालंय.
त्यांना एखाद्या तज्ज्ञाचा तज्ज्ञ की याच्यामध्ये कशा पद्धतीनं हा बाग रिकवर होईल?
हा, ते आले होते एक दोघं जण.
हा, ते काय म्हणाले?
ते म्हणले आता तुम्ही स्प्रे वगैरे द्या, पण तरी पण त्यातून काही सांगू शकत नाही म्हणे. आता आतमध्ये त्याचं किती झाडामध्ये गेले ते आमचे भाऊ होते, ते श्यामपल्ले होते.
कोण तज्ज्ञ आले? अच्छा.
ते म्हटले बुवा आता ते आत्ताच काय सांगू शकत नाही म्हटले, नाही का. मग आता त्याला ते एवढं इफेक्ट जायलाच, ते जर मुळापर्यंत गेलं ते किती काम करते झाड किती नाही, नाही का. त्यातनं त्याला काय अडचणी येतील ते पुढं काही सांगू शकत नाही ना. आता घड डेव्हलप होण्याचा पिरियड होता, घड जर डेव्हलप नाही झाला तर ते काय छाटून त्याला माल येऊ शकत नाही ना.
हा कुठला मळा आहे?
हा इकडं सिटी नर्सरीच्या खाली इकडं.
शेटी नर्सरीच्या बाजूला.
हां, सिटी नर्सरी बाजूला.
मळ्याला काही नाव असेल ना?
याला नाव आता आगस्ट ऑगस्ट गट नंबर नाही आता एवढं सांगता, माझ्याकडे आहे पण.
नाही माहिती. सर्वे नंबर काय आहे जमिनीचा? गट नंबर माहिती नाही. तुम्ही ही जमीन किती वर्ष करता?
हे 6 वर्ष.
हे बागेचं किती पीक आहे?
हे पाचवं पीक आहे म्हणजे बागेला.
किती टन माल निघाला असतो?
आता तसं एकरी 7 ते 8 टन माल जातो चांगला, एक्सपोर्ट क्वालिटी झाला तर.
कुठल्या जातीची द्राक्ष?
ही कळम जम्बो आहे, कळम जम्बो.
कळम जम्बो.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
ही द्राक्षाची बाग कोणाची?
हे मेत्रे, जगुशेठ मेत्रे.
मेत्रे. बाजूची जमीन कोणाची?
हे शिंदे मच्छिंद्र वैद्य खानदानी करा घेतली आम्ही तिघांनी खानदानी करा घेतलेली.
तुमचं काय नाव आहे?
मच्छिंद्र खंडू वैद्य.
तर यांचं मेत्र्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या फवारणीमुळं त्यांचे 1.5 एकर द्राक्षाचं नुकसान झालं, एक 25-30 लाख रुपयाचं नुकसान होईल असं त्यांनी अंदाज व्यक्त केला.
ते काय आलं, आम्ही औषध मारत होतो, त्यांनी आम्हाला नंतर सांगितलं की औषध तुम्ही मारू नका, वाप तयार होऊन. आम्ही ते दुपारून औषध काल बंद केलं. आणि ह्याच्या आधी 6-7 वर्ष आम्ही औषध मारून त्यांना विचारून औषध मारले, त्यांनी विचारून सांगितले आम्ही त्यांना.
पण आता जे बागेचं नुकसान झालंय तुमच्या फवारणीमुळे,
नुकसान काय झाले, थोडीशी वाप बसली, ते आम्ही काल आमची मिटिंग झाली सगळ्यांची, वाप थोडीशी कुडमुड करत चालली, त्याचं आम्ही मग औषध मारायचं कॅन्सल केलं, बंद केलं.
पण त्यांचं जे काही नुकसान झालंय तुम्ही थोडंफार किंवा जे काय असेल ते तुम्हाला मान्य आहे?
त्याचे त्यांना मी काल बोललो होतो, तुम्हाला काय मी औषध घेऊन देऊ का काय घेऊन देऊ का, ते म्हणजे जाऊन दे आता काय विषय नाही, त्यांचे थोडं भाव आले बारके, ते म्हणजे जाऊन दे आता होऊ नाही झाले.
तुमच्या फवारणीमुळे त्यांच्या द्राक्षाचं नुकसान झालं हे तुम्हाला मान्य आहे?
नाही नाही, नुकसान थोडी वाप बसलीची, कारण ती नंतर आम्हाला दुसरीशी जाणवली, नाही
ते झालंय तुम्हाला मान्य आहे ना?
नुकसान झालेलं आहे.
दुसरीशी जाणवली,
नाही ना, थोडंसं नाही झालेलं,
अहो दादा, माझा प्रश्न असा आहे,
दुसरीशी जाणवली आम्हाला, दुसरी जाणवली आम्हाला.
नुकसान झालेलं आहे.
मग आम्ही ती सगळी मिटिंग घेऊन काल ते फैसला झाला आणि हा मिटलं आमचं.
ठीक आहे ना, तुमचा आपसात काय असेल पण त्यांचं जे नुकसान झालंय ते तुम्हाला मान्य आहे ना?
मीटिंगचा
नाही, थोडी नुकसान आमच्याकडून झालीच आहे ना थोडीफार तरी, म्हणजे का वाप बसली, कारण ती का आम्हाला दुसरीशी कळली, त्याला याला थोडीशी वाप बसलेली म्हणून. आणि मग ती काल कॅन्सल करून टाकलं ना, आम्ही बंद केलं. काल तो 2-4 माणसं येऊन म्हणले
त्यांचं म्हणणं असं पण आहे की बा आम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं होतं.
नाही नाही, अगोदर काही दुपारी त्यांचा काल फोन झाला, म्हणजे परवा फोन झाला आणि काल काल तो आमचा गडी
नाही, दुपारनं झाला, परवाच फोन झाला. आम्ही लग्नाला गेलतो, यांच्या मुलाला आम्ही सांगितलं होतं का तुम्ही त्या मोठ्या पंपाने औषध मारू नका, तरी त्यांनी मारलं.
काल तो नाही नाही
आणि काल पण परत सकाळी मी ज्यावेळेला आलो त्यावेळेला परत त्यांचा मुलगा औषधे करत होता, मारत होता.
नाही नाही, आणि यांची आमची यांची काही दुश्मनी नाही किंवा आमचं पाण्यावरून
आमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला सांगून सांगून पण तुम्ही मारता.
नाही, दादा, वैद्य साहेब एक मिनिट, त्यांचं काय म्हणणं आहे, जर तुम्हाला
कधी भांडण नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे,
सांगितलं होतं
हा
सांगितलं तुम्हाला पेट्रोल पंपाने तुम्ही मारू नका, तरी त्यांनी मारलं.
तर मग
नाही नाही, एक टाकी मारल्याच्या पुढे काय बंद केलं, एक जो नाही तिथे 3 प्लॉट मारले, आदल्या दिवशीच मारली होती शेत.
एक टाकी नाही मारले, ते 3 प्लॉट मारले त्यांनी, ते 3 प्लॉट मारले. त्यांचा फोन आला होता त्यांच्या मुलाचा.
पण मग आता मार्ग काय निघाला?
मार्ग आता काय काल त्यांचे शेत बंधू आले ते.
काम झालेलं नाही, काय नाही, ते असं तर काही बोलू नका तुम्ही वैद्य, असं काही झालेलं नाही.
ते नुकसान झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे त्याला आता सुद्धा माल आला, माल आला तर काही नाही, माल नाही आला त्याला जबाबदार तुम्ही घेतली पाहिजे, है की नाही?
हा.
माल आला तर आमचं काही म्हणणं नाही. आम्ही तुमचे काय, तुम्ही आमचे दुश्मन नाही.
बरं, कुठलं औषध फवारलं होतं?
हा?
कुठलं औषध फवारलं होतं?
ते गोल्डन टारका घेतलं खाली तू लोक सध्या लोक मारते, पण ते हवाच्या प्रभावामुळे थोडासा कार्यक्रम तो झाला,
त्यांचं काय म्हणणं
हवेचे प्रॉब्लेम नाही
वाप लागली.
आहे, ठीक आहे ना, त्यांचं काय म्हणणं आहे
ते आमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला बॅटरी पंपाने मारा
हा.
का उद्या आमचं जे काही नुकसान होईल याची तुम्ही हमी घ्याल का?
म्हटलं होतं.
आता आम्ही तर मी त्यांच्या शेजारचे काही एका तर आम्हाला काही बहुत सहकार्य एका लोक, मी त्याला काल म्हणलो तुम्हाला मी औषध घेऊन देतो, 5-10 हजाराची औषध घेऊन देतो.
औषधाचा विषय नाही, औषध ते मारू शकतो उद्या.
ते म्हणले चला मी औषध घेऊ आपण, औषध लगेच मारू.
औषध मारून औषध मारून आज
मारल्यानंतर तुमचे ते म्हणले नाही आम्ही आणतो, त्यांचे बंधुराज म्हणले
नाही नाही नाही, तुम्ही एक ऐका, औषध मारून तो औषध मारून आत्ताच काय होणार नाही. ते ते आता त्याला इफेक्ट झालेला आहे, ते झाडामध्ये मुरले, त्याचा जर फळ आलं नाही तर त्याची जबाबदारी कोण घेणार?
त्याला जर फळधारणा झाली
ते आता आम्ही काय तुमच्यावर आरोप करतोय असं काही नाही, पण ते
सर
आणि ते
तुमच्याकडून झालेलं आहे, तुमच्याकडून जाणून बुजून झालेलं नाही.
ते वाणी साहेब हे काय जाणून बुजून झाले नाही, माझ्याकडून झाले का त्यांच्याकडून झाले नाही, किंवा आमची ती दुश्मनी नाहीत.
पण तुम्ही सांगून त्यांना सांगितलं आम्ही का तुम्ही पेट्रोल पंपाने औषध मारू नका, तरी तुम्ही पेट्रोल पंपाने औषध मारताय. काल फोन झाला तरी सकाळी पण त्यांचा मुलगा पेट्रोल पंपाने औषध मारतोय परत.
ऐका ऐका वाणी साहेब, ऐका वाणी साहेब, आम्ही जाणून बुजून हा कार्यक्रम केलेला नाही.
जाणून बुजून झालेलं नाही, पण तुम्ही हलगर्जीपणा आहे तुमचा.
आणि त्यांची खंडन जमिनी माझी खंडन जमिनी
नुकसान मोठं होण्याची शक्यता आहे, मार्ग काढला तुम्ही.
भविष्य आम्ही काय म्हणतोय, जर ते नुकसान झालं नाही तर
हा
हा, समजा झालंच काही नाही तर काही आवश्यकताच नाही,
काय नाही, पण तिथं माल आला नाही तर त्याची
हा
शेजार धर्म हे समजू शकतो.
जबाबदारी तुम्ही घ्यावा, आमचं हे म्हणणं आहे.
पण त्यांचं जर मोठं नुकसान झालं किंवा तुम्ही
काय तुम्ही आमचे दुश्मन आहे किंवा तुम्ही मुद्दा मारलाय असं आम्ही म्हणत नाही, पण आमचं एवढंच म्हणणं होतं वाणी साहेब का आम्ही यांना सांगितलं तुम्ही मोठे पंपाने औषध मारू नका, त्यांनी मारलं होतं पाहिजे, ते पण होऊन सकाळी पण परत ते मारतात मोठे पंपाने औषध.
भविष्य काळासाठी त्यांनी आता मान्य केलं बा आमच्याकडनं झालंय म्हणून.
हा, आमचं काय म्हणणं आहे, आमचं काय म्हणणं आहे, चूक होऊन द्या, चुकीबद्दल होऊन द्या,
नाही नाही, चूक चूक झालीच आहे का? आता त्यांच्याकडून सुद्धा काय चूक होतीच ना. समजा आता औषध त्यांना वाचली, माझे का फुलं लोक ती वापसली नाही का?
तुमच्याला वाप बसत एवढी वाप बसत नाही. आम्ही औषध मारताना अहो चार वेळा तुमच्याकडून पण वाप बसली वरती, चार वेळा तुम्ही आमच्याकडून पण दोन दोन नाही वाप बसले, आम्ही पण त्यावेळेला काही बोललो नाही.
2-3 वेळा बसली, मी तुम्हाला कधी बोललो का? हा, पण आता आमच्या दोघांकडून नुकसानी होतेच ना. हा, आता चूक दोघांकडून काय जाणून बुजून ही काय चूक झालेली नाही साहेब, वाणी साहेब.
पण आता आता एवढं नुकसान झालं म्हणून आम्ही बोलतोय. आमचं आता काय म्हणणं आहे, हे नुकसान झालं त्यामुळे आम्ही बोलतोय.
यांचं नुकसान थोडंसं मोठं होण्याची शक्यता आहे.
तर आतापर्यंत त्यांनी चार वेळा औषध मारले, आम्ही त्यांना बोललो नाही. पण आता आम्ही त्यांना सांगितलं होतं तुम्ही मोठे पंपाने औषध मारू नका, बॅटरी पंपाने औषध मारा, तर त्यांनी ते ऐकायला पाहिजे होतं.
त्यांच्याकडून माझ्याकडून वापसली, त्यांच्याकडून बसली, याच्यामुळे आम्ही काय चुकीचं काम केलेलं नाही.
आमचं असं म्हणणं आहे. हा, वाप बसली नाही तो आमच्याकडून अजून नुकसान झालेलं नाही. आम्ही मध्ये जागा ठेवली एवढी त्याकरता त्रास नाही म्हणून.
अहो त्यांना
नाही, मग आता तुमची भूमिका काय?
हा,
उद्या जर त्यांचं जास्त नुकसान झालं,
भूमिका काय नाही, आता आता होऊ नाही झाले काय जाणून बुजून तर काय झालेलं नाही वाणी साहेब.
नाही जाणून बुजून झालं नाही, औषधाचा विषय नाही.
आणि थोडंफार थोडंफार मी त्यांना औषधं 5-10 हजारची घेऊन द्यायला तयार आहे.
औषधं
आता ह्याच्या
तुमची मागणी काय?
आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही आत्ता औषधं देऊन त्याला काय होणार नाही, त्याला तो झटका बसलाय, तो झाडावर ते मुरले, त्याला जर माल नाही आला तर ती जबाबदारी त्यांनी घ्यायची. आम्ही ते आणि माल आला तर आम्ही काय त्यांना विनाकारण त्यांना त्रास द्यायचा आमचं काही हे नाही, काय ते काय आमचे दुश्मन आहे असा काही विषय नाही. मी तुम्हाला पहिलेच काय म्हटलं, ते आमचे दुश्मन बिलकुल नाहीत, पण आम्ही त्यांना सांगितलं होतं तुम्ही मोठ्या पंपाने औषध मारू नका, त्यांनी मारून होतं पाहिजे. आणि परत ते सकाळी पण परत येऊन मोठे औषध मारतात.
आता जर फळधारणा झाली नाही किंवा नुकसान झालं तर काही मार्ग काढाल का?
हा, आमचं हे म्हणणं आहे.
आता मार्ग थोडाफार काढावाच लागेल ना, थोडाफार सहकार्य तर करावंच लागेल ना थोडंफार.
माझं काय म्हणणं आहे, माल नाही आला,
काय बा, आता माझी एवढी तर मोठी ऐपत नाही, मी जमीन खंडणी करतोय.
म्हणजे एखादा जाणकारांनी उद्या काही ठरवलं,
अहो त्यांची ऐपत नाही, आमची पण ऐपत नाही ना.
हा हा हा
तुम्ही दोघंही खंडकरीच आहे,
हा, आम्ही दोघं खंडेकरी आहेत ना, त्यांची ऐपत नाही असं म्हणून सगळ्या गोष्टी होत नाही ना.
खंड करायचे. हा
आहे का नाही? आमची ऐपत नाही ना, आम्ही वावर करतो नाही, आमची परिस्थिती गरीबच आहे ना.
एखाद्याच्या मध्यस्थीने असे काही सुवर्ण मध्य ठरला तर तो तुम्हाला मान्य असेल?
नाही नाही, आता मान्य तर आज तर मान्य नाहीच आहे, पण मान्य काय थोडाफार करावं लागेल ना, मान्य थोडाफार करावं
आज मान्य नाही, मान्यच करावं लागेल तुम्हाला, मान्य करावं लागेल
नाही
लागेल, मान्य करावं.
तुम्हाला.
नाही, तुमच्या फवारणीमुळे झालंय, तुम्ही मान्य केले ना?
वाप बसली नाही तिथे, आम्हाला असं माहित नव्हतं की तिथपर्यंत वाप बसन.
वाप बसली नाही, तुमच्या भवानीमुळे वापसली ना, वाप तुमच्या भवानी बसली का नाही?
नाही नाही, वाप बसन आणि आम्हाला दुसरी दिवशी कळलं की आले याला वाप बसली.
अहो दुसऱ्या दिवशी नाही, तुम्हाला त्यावेळेला त्यांच्या मुलाला मी सांगितलं होतं, बाळा तू मारू नको.
नाही दादा, ठीक आहे, पण उद्या जर एखाद्या तज्ज्ञांनी सांगितलं की तुमच्या फवारणीमुळे यांच्या द्राक्ष बागाचं नुकसान झाले, तर मग काहीतरी एकत्र बसून मार्ग काढाल की नाही?
हा एकत्र बसून मार्ग काढू, ते काय बाबा हे जाणून बुजून नाही, पण जे माझ्या ऐपतीप्रमाणे मी मार्ग काढू शकतो. म्हणजे बाबा
काय तर तुमची काय भूमिका मग?
नाही नाही, आमचं आत्ता काय म्हणणं आहे वाणी साहेब, मी तुम्हाला त्यावेळेला पण काय बोललोय, ते दुश्मन नाहीत, पण त्यांना सांगून जाईल.
सेठ आम्ही एकत्र जमीन करतो 7 वर्षे, ऐका 7 वर्षे आम्ही एकत्र जमीन करतोय.
ते माझे दुश्मन नाही, तुम्ही काय म्हटले दुश्मन आहे का? माझे ते दुश्मन नाहीत, पण माझं म्हणणं काय आहे, त्यांना सांगितलं होतं नाही का.
काय भांडण नाही,
आता पण मी काय बोलतोय, ज्यावेळेला एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, मी त्यांना आता पण काय बोललोय, त्याला जर माल आला नाही किंवा ती पानं जर विचित्र झाली त्याला,
सेठ ऐका, आता मला बोलून द्या, आता मला बोलून
माल आला तर काही प्रॉब्लेमच नाही.
नाही नाही माल आला नाही, एक मिनिट ऐका वैद्य साहेब, ते तुम्ही बोलू नका, वैद्य काय सांगत नाही.
नाही, मला हे येणार आहे, 2-3 तज्ञांनी सांगितले, तज्ञांनी सांगितले मला 2-3 जणांनी.
नुकसान झाल्यानंतर फक्त वै सांगायला असतात लोक, ज्यावेळेला नुकसान होतं त्यावेळेला तुम्ही चार लोक तुमच्या वाणी बोलणार असतात, चार लोक माझी वाणी.
नुकसान झालं तर भरपाई मिळायला हवी.
हा नुकसान झाली किंवा ती पानं उद्या करून दाखवायला लागली, त्या झाडाला माल नाही आला, ते डेव्हलप नाही झाली, तर तुम्ही त्याला जबाबदार राहा. आमचं असं म्हणणं आहे, आम्हाला माल आला, आमचा माल चांगला झाला, आम्हाला तुम्ही रुपया देऊ नका.
पण त्यांनी मान्य केलेलं आहे की बा आमच्या फवारणीमुळे बागेचं नुकसान झाले, उद्या भविष्यकाळात जर काही जास्त बागेचं नुकसान झालं तर आपण एकत्र बसून मार्ग काढू, त्यांनी मान्य केले ना.
हा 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 त्यावेळेला मार्ग काढावा लागेल त्यांना. आत्ता तुम्ही आम्हाला औषध देणे ही काय आमची अपेक्षा नाही तुमच्याकडून, आणि जर समजा त्यावेळेला माल आला तरी पण तुम्ही काय आम्हाला देऊ नका, पण तो माल आला, तो डेव्हलप झाला नाही, तो जिरला, कारण का ते पानांचं कार्यस्वभाव संपला आहे आता, तुम्ही तर पाहिले असं.
जगू आता मी बोलू का?
हा बोला बोला,
एक मिनिट ऐका, ऐका, आम्ही एकत्र 7 वर्ष जमीन करतो, 7 वर्षात आमचे कधी बांधणार नाही, ऐका ऐका ना, कधीच नाही.
म्हणजे भांडणाचा विषय नाही, बोला बोला बोला.
आणि आमच्या एकत्र ते 3 मोटरी इथं, मी ते पाणी सुद्धा मी घेत नाही, माझं मी सेपरेट पांडू वाजगे तिथे बोर घेतलाय, तिथून पाणी इकडे आणलेले, त्याच्यामुळे आमची पाणी किटकिट होती ती आम्ही बंद करून टाकली. मी मला पाणी नको म्हणून काहीच नको.
नाही नाही, ते आम्ही तुम्ही हे पाणी वापरू नका, आम्ही त्यांना म्हटलं नाही.
नाही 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 नाही, काय
विषय वेगळा आहे,
ऐकून घ्या, तो
वापर ना, काय
दोन विषय वेगळे आहेत,
विषय वेगळा आहे, पाण्याचा विषय वेगळा आहे, आणि
हा म्हणजे
दोन विषय वेगळे
ते पाणी तुम्ही वापरा तुमचे.
जाती दुश्मनी किंवा काय आमचं काहीच नाही.
ओ वैद्य एक मिनिट ऐका, ते पाण्याचा विषय त्यांनी काढला ना, त्यांना ते पाणी तुमची पाळी 3 दिवस आहे ना, ती तुम्ही वापरा ना, आम्ही त्यांना आजही नाही म्हटलं नाही,
दादा, दोन विषय वेगळे आहेत.
नाही नाही, आम्हाला लागतच नाही आम्हाला, तुम्ही वापरते चांगले तुम्ही तुम्हाला काय वाटतं दुश्मनी आहे काय?
ते तुमचं पाणी तुम्ही वापरा, त्याबद्दल आमचा काही विषय नाही, ते पाणी तुम्ही वापरण्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
पण वैद्यजी, भविष्य काळामध्ये जर बागेचं नुकसान झालं तर तुम्ही काही मार्ग काढायला तयार आहेत?
मार्ग काढायचा आहे, काढावा लागला मार्ग.
ते काय आमचे दुश्मन आहे, आम्ही आजही तुम्हाला काय बोललो मी, ते माझे दुश्मन नाही, पण मग त्यांनी सांगून जपायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे. टेन्शन निष्काळजीपणामुळे जे काय झाले त्याला त्यांनी जबाबदार राहावा.
निष्काळजा भाव नाही केव्हा आम्हाला असं वाटलं दरवर्षी आम्ही औषध मारतोय, दरवर्षी औषध मारतोय आम्ही, दरवर्षी
निष्काळजीपणामुळे झाले नाही, नाही दररोज तुम्ही औषध एवढ्या प्रमाणात मारत नाही आणि वारा असताना तुम्ही जपायला.
जाणून बुजून
औषध.
आणि जाणून बुजून केलं असं मी
केलं असं नाही, पण तुम्हाला माहिती आहे, समजतंय,
हा,
म्हणत नाही, पण
काळजी घ्यायला पाहिजे,
पण ती वाप बसली आमची, कोण वाप बसली, आम्ही मार्ग करतो ना.
माझं काय म्हणणं होतं, त्यांच्या मुलाला मी सांगितलं होतं, तू बाळा बॅटरी पंपाने औषध मार, मोठे पंपाने त्याने औषध मारलं, त्याच्यामुळे चुकी झाली.
काळजी घ्यायला पाहिजे होती.
आणि परत तो काल सकाळी पण, परवा झालं तर काल सकाळी पण परत तो मोठ्या पंपाने औषध करत मारतोय, ही चुकी आहे त्याची,
झालेली चूक महागात पडते ना दोघांना पण.
बरोबर, ठीक आहे,
असं आहे ते. तुम्ही त्यांनी जाणून बुजून केलं असं म्हणत नाही का ते माझी दुश्मनी आहे, असं माझं म्हणणं नाही. का मी आजपर्यंत तुम्हाला सकाळी पण काय बोललो ते माझी दुश्मन नाही, पण त्यांच्या हातगरीपणामुळे जी काय माझी 10-20 लाख नुकसान होईल त्याला जबाबदार कोण? ते काय म्हणतात मी गरीब आहे, मी पण गरीब आहे म्हणूनच मी केले ना वावर केलेत ना. मी जर लय मोठा असतो मी कायला करायला असतो वावर इथं, हे म्हणणं आहे माझं. ठीक आहे, ते पण गरीब आहे, त्याची पण आम्हाला जाण आहे काय, पण त्यांनी पण आमच्या गरिबीचं पण त्यांनी हे ठेवा नाही का, भविष्यात नुकसान झालं त्याला जबाबदार त्यांनी राहावा.
शेजार धर्म हे नुकसान मोठं आहे.
हा होऊन द्या, जाऊ द्या.
उद्या जर नुकसान झालं असं सिद्ध झालं की बाबा याला फळधारणा झालीच नाही, तर तुम्ही एकत्र बसून मार्ग काढा, त्यांचाही तोटा नको आणि तुम्ही पण थोडीशी काळजी घ्या.
हा हा हेच म्हणणं, हा माझं तेच म्हणणं आहे. पण त्यांनी मुद्दाम केला असं मी तुम्हाला आल्या पण म्हणतो, त्यांनी मुद्दाम केलेलं नाही, पण त्यांनी काळजी घ्यायला पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे होती.
त्यांच्या गाफीलपणामुळे माझं नुकसान आहे आधी.
हलगर्जीपणा आहेच ना.
हा त्यांच्या गाफील जर त्यांनी जर ते बॅटरी पंपाने मारलं असतं तर नुकसान त्यांचं पण झालं नसतं, माझं पण झालं.
ठीक आहे, चला जरा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.